आपल्या लेकरांना वाढवण्यात आईचा जेवढा वाटा असतो तेवढाच वाटा वडिलांचा सुद्धा असतो. वडील प्रत्यक्षपणे जरी मुलांना वाढवण्यात सामील नसले तरी ते कुटुंबासाठी सर्वात मोठा आधार असतात. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक रेसिपी स्पर्धेतील हा व्हिडिओ आहे. पदार्थ बनवत असताना मुलीला एका डब्याचं झाकण उघडत नाही. वेळ कमी असतो, पण तिला झाकण उघडत नसल्यामुळे प्रेक्षकांमध्ये असलेले वडिलांकडे ती पळत जाते आणि डब्याचं झाकण उघडून घेते. वडील एका क्षणात झाकण उघडून देतात. एवढ्या गर्दीत ही मुलगी आपल्या वडिलांकडेच पळत जाते. म्हणून बाप हा हिरोच असतो, अशा कमेंट्स या व्हिडिओवरती आलेल्या आहेत. मास्टर शेफ शो हा भारताच्या बाहेरील शो आहे. चक्क शो चालू असतानाच मुलगी आपल्या वडिलांकडे पळत जाते आणि डब्याचं झाकण उघडून घेते. हा भावनिक करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.